P P G mangoes, Wada Sadewadi, Haliye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच, का तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळं सुद्धा. म्हणून पीपीजी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची अवस्था आपण या ठिकाणी बघताय. सरकारने आता उशिरा का होईना पण सरकारने आता पंचनाम्याचे करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु गेल्या मेमध्ये किंवा जूनमध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर जी नुकसान भरपाई झाली होती ती अजून सरकारकडनं शेतकऱ्यांना मिळाली नाही. खरं तर सरकारने दुर्दैवाने जो पीक विमा होता तो पण ह्या वर्षी शेतकऱ्यांनी उचलला, शेतकऱ्यांचा उतरला नाही. तो जर उतरला असता तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली असती. आता फक्त ही नोंदणी या ठिकाणी पंचनामा होतील, परंतु सरकारने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे त्यातनं शेतकरी सुखावेल, नाहीतर शेतकऱ्यांना हे डबल काम झालेलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकार शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष द्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.